भेसळयुक्त आहार विहारामुळं कॅन्सरचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे आणि आपण डे टू डेमध्ये बघतोय. म्हणजे अगदी ड्रिंकिंग वॉटरमध्ये पण प्लास्टिकचे मॉलिक्युल सापडायला लागले, नॅनो पार्टिकल, आणि ज्याच्यामुळं आमची निर्मिती होते आणि टॉक्झिन शरीरात तयार होतात आणि मग कॅन्सरसारखे भयानक स्वरूपाचे आजार तयार व्हायला लागतात. कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट लोक पहिलं चॉईस ऑफ ट्रीटमेंट ॲलोपॅथी असतं आणि ते योग्यही आहे, कारण शास्त्राबद्दल आयुर्वेदात कॅन्सरची ट्रीटमेंट होते याबद्दल लोकांना माहितीच नाही. तरी आपल्याला माहीत नसेल आणि आपल्याला कॅन्सरच्या ट्रीटमेंटमुळं ॲलोपॅथीच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटसोबत त्याच्यामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत, जे जसे केस गळणं, शरीरात उष्णता होणं, सतत तोंड येणं, अंगाची दहा दहा होणं, त्याच्यासारखे जे साईड इफेक्ट होऊ द्यायचे नसेल तर आपण डे वनपासून आयुर्वेदाचे ट्रीटमेंट कॅन्सरच्या ॲलोपॅथी ट्रीटमेंटसोबत सुरू ठेवतो आणि त्यामुळे नक्कीच पेशंटला लवकर रिलीफ व्हायला मदत होतं. सेकंड, याच्यामुळे अजून एक ॲडिशनल फायदा असा होतो की दर सहा महिन्याला आपण पेट स्कॅन करून कॅन्सरची स्थिती बघत असतो आणि जर कॅन्सरचा परत प-, प्रादुर्भाव झाला तर आपण पुन्हा किमोथेरपी ॲड करतो. तर जनरली एक कॅन्सरचं पेशंट जर किमोथेरपी करायला लागलं तर त्याला पाच दहा किमोथेरपी करून रिलीफ येत नाही. तर आमचा अनुभव असा सांगतो की त्याला पन्नास एक साठ एक किमोथेरपीज लागतात आणि तुम्हालाही त्याचं माहिती असेल. तर हा प्रमाण जर कमी करायचं असेल तर याला आयुर्वेदाचं इंटरव्हेन्शन सोबत जोडीला दिलं तर नक्कीच कमी होतं. आणि अपुनर्भव चिकित्सेद्वारे म्हणजे हा आजार परत उद्भवू नये यासाठी आपण प्लॅनिंग करतो आणि जोडीने काम करून ॲलोपॅथीबरोबर सोबत काम करून कॅन्सरला समूळ नष्ट करण्यासाठी मदत करतो. धन्यवाद.